येवदा परिसरात राहणारी 32 वर्षीय फिर्यादी महिलेचा 1 वर्षापासून फारकती झाली. अशातच तिचे 3 वर्षापासून एका इसमासोबत प्रेमसंबंध आहे. 2 जुलैला दुपारच्या सुमारात फिर्यादी महिला व प्रियकराच्या घरात असताना अचानक प्रियकराचे नातेवाईक एकदम घरी आले. काही वेळाने फिर्यादी महिलेला तिच्या मुलाने आजी आप्पांना मारहाण केले सांगितले असता आरोपी विठ्ठल सोळंके, अविनाश सोळंके, गोकुळ चव्हाण, बाळू चव्हाण यांनी फिर्यादीच्या घराचा दरवाजा तोडला. ॲक्टिवा कंपनी गाडीची तोडफोड करून 15,000 रुपयांचे नुकसान केले. घरातील सामान फेकफाक करून सर्व आरोपींनी संगमत करून फिर्यादी महिलेच्या प्रियकराला लाथाबुक्क्यांनी मारहाण करून शिवीगाळ करून जीवाने मारून टाकेल अशी धमकी दिली. फिर्यादी महिलेने येवदा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. येवदा पोलिसांनी आरोपी विरुद्ध कलम 115(2), 289(2), 190, 333, 324(2), 352, 351(2) BNS गुन्हा दाखल करून तपास घेतला.